एकटेपणा हा माणसाच्या जीवनात नेहमी चांगल्यासाठीच येत असतो, कारण हरवलेल्या प्रश्नांची उत्तरे त्या एकटेपणातच सापडतात. परिस्थिती माणसाला मजबूर करते, पण परिस्थितीवर मात करण्याची जिद्द माणसाला मजबूत करते. या जगात प्रत्येक गोष्ट सुंदर आहे, पण ती तुमच्या विचारांवर आणि बघण्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. जशी सकाळची शाळा भरताना घंटेचा आवाज कर्कश वाटतो, पण त्याच घंटेचा आवाज शाळा सुटताना कानाला मंजूळ वाटतो. सगळेच रस्ते हे शेवटाला नेणारे असतात, पण शेवटाला जाणारे सगळेच स्वप्न असते असे नाही. म्हणून शेवटाला जाण्याचा नाही, तर स्वप्नांना पूर्ण करण्याचा ध्यास धरा. मला वाटतं खरा प्रश्न जगावं की मरावं हा नसून जीवन नावाचा पदार्थ शिळा न होऊ देता त्यातला ताजेपणा टिकून कसं जगावं हा आहे.